पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई आज विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपुरात आल्या होत्या. दर्शनानंतर देसाई यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्यात महिलांकडून पुरुषावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. ही बाब दुर्दैवी आहे. अशा घटना थांबविण्यासाठी राज्य सरकारने महिला आयोगाच्या धर्तीवर पुरुष हक्क आयोगाची स्थापना करावी अशी मागणी तृप्ती देसाई यांनी केली आहे. तसेच Maharashtra त एखाद्या महिलेस मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली नाही. पंकजा मुंडे मुख्यमंत्रीपदाचा आक्रमक चेहरा आहेत. भाजपने पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्रीपद दिले तर आम्ही महिला म्हणून भाजपचे स्वागत करू, असंही देसाई यांनी म्हटले आहे.
काय मागितलं? एवढ्या वर्षाचा संघर्ष सुरू आणि करत आहात आणि सुरू पण आहे, तर विशेष विठ्ठल रुक्मिणीकडे काय मागणी केली?
विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला आज आवर्जून आले होते आणि आज आपण बघतोय की Maharashtra मधली जी गुन्हेगारी वाढतीये ती मात्र आता पूर्णपणे कमी झाली पाहिजे आणि विठ्ठल पांडुरंगाने जी आहे ती राज्य सरकारला बुद्धी द्यावी, कारण आता दिवसेंदिवस ज्या घटना घडत आहेत, महिला अत्याचाराच्या असेल, संतोष देशमुखांचं प्रकरण असेल, दररोज काही ना काही येतं आहे. पोलीस पोलिसांचं काम करतायत, सगळे काम करतायत, परंतु ते कुठं कमी व्हायला तयार नाही. त्यामुळं मग आज देवाच्या दर्शनाला आलो, देवाच्या इथं डोकं टेकलं आणि देवाला तेवढीच विनंती केलेली आहे की आपलं Maharashtra राज्य जे आहे ते गुन्हेगारी मुक्त झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी राज्य सरकारला चांगलं काम करण्याची बुद्धी द्यावी.
महिलां
आतापर्यंत आपण ऐकत होतो की पुरुष महिलांवर अत्याचार करतात, परंतु अलीकडे महिलांचे अत्याचार सुद्धा पुरुषांवर फार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी पण दोन दिवसापूर्वी घटना घडते असे, तर हे काय कशाचं द्योतक आहे?
हो.
तुम्ही महिलांना काय आव्हान कराल?
अगदी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या बाबतीत पण असं घडलेलं एक दोनच दिवस झालेलं आहे.
हम्म.
तर
नाही बघा, खरं तर महिला असेल किंवा पुरुष असेल, कायदा सगळ्यांना समान आहे, संविधानात समान अधिकार आहेत. फक्त आधी पुरुषप्रधान संस्कृती होती, त्यामुळे आता महिला अनेक वेळेला काय तक्रारी द्यायला बाहेर यायच्या नाही, म्हणून महिलांना जे आहे ते पुढाकार किंवा जास्तीत जास्त अधिकार देण्याचे प्रयत्न झाले. पण सध्या जी प्रकरणं येत आहेत, आपण बघितलं की कालच प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढणं असेल किंवा अशा अनेक प्रकरणं फार दु दुर्दैवी आहेत. आम्हाला सुद्धा जी आहे ती म्हणजे त्रासदायक आहेत. आणि मला महिलांना हेच सांगायचं आहे की आपण कुठल्या पद्धतीनं काय करतोय याचं भान आपल्याला असलं पाहिजे. माझी तर इच्छा आहे की आत्तापर्यंत महिला आयोग राज्यात आहेच. आत्तापर्यंत काही जणांनी मागणी केली होती की पुरुष हक्क आयोगसुद्धा असावा. मला वाटत होतं त्याची गरज नाही, परंतु काही महिलांच्या बाबतीत महिलांच्या ज्या काही घटना आहेत किंवा महिलांच्या बा बाबतीतली जी गुन्हेगारी वाढतीये तर निश्चितच जसा महिला आयोग आहे तसा पुरुषांना न्याय देण्यासाठी पुरुष हक्क आयोगसुद्धा असावा अशी माझी मागणी आहे.
राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने महिलांच्या सक्षमतेसाठी कायदे केले, पण त्याचा दुरुपयोग महिला करत असताना दिसून येते. अनेक पुरुष बोलत महिलांच्या
मला असं वाटतंय की महिला पुरुषांना समुपदेशनाची गरज आहे तशी महिलांनाही आहे. म्हणून मी सांगितलं की बऱ्याच वेळेला आत्तापर्यंत वाटत होतं की महिला आयोग जो आहे तो महिलांसाठी काम करतोय, पुरुषांसाठी कदाचित असावा नसावा, परंतु आता ज्या घटना किंवा जी गुन्हेगारी किंवा ज्या महिलांच्या बा महिला ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं वागतायत किंवा गु गुन्हेगारी गुन्हेगार बऱ्याच महिला आहेत, तर मला वाटतं की त्याच्यासाठी फक्त समुपदेशनाची नाही तर पुरुष हक्क आयोग जर आला तर निश्चितच त्या पुरुषांना सुद्धा अधिकार मिळतील, न्याय मिळेल आणि त्या संदर्भातली जी आहे ती त्यांची दखल ऐकून घेतली जाईल.
Maharashtra तल्या महिलांचे जे राज राजकारणात महिला आहेत त्यांच्या ज्या भूमिका आहेत अलीकडच्या काळात खूप आक्रमक आहेत. एक वेगळा मेसेज Maharashtra ला आता महिलाच राजकारणातून द्यावं लागले असं वाटतं.
नाही, मला तर वाटतंय की आज मी पांडुरंगाच्या चरणी आहे. महिला मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे. आज राज्यभरात आपण जर बघितलं तर महिलांचा डंका आहे. प्रत्येक पक्षामध्ये आक्रमक महिला आहेत, महिला काम करतायत. यावेळेला तर आमची अशी इच्छा होती की महिला मुख्यमंत्री, मग ते कुठल्याही पक्षाची सत्ता येऊ दे, ते झाली पाहिजे. तर आक्रमक महिला आहेत, चांगलं काम करतायत, तर आगामी काळामध्ये म्हणजे पाच वर्षाची तर सत्ता महायुतीची आहे, परंतु पाच वर पाच वर्षामध्ये कदाचित मुख्यमंत्री बदलले जाऊ शकतात. जर भाजपला मुख्यमंत्रीपद बदलायचंच असेल तर आवर्जून Maharashtra मध्ये आजपर्यंत महिलांना मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही, तर भाजपने मोठ्या मनाने मुख्यमंत्रीपद महिलांसाठी रिक्त करावं.
वक्फ बोर्डामध्ये मै
कोण कुणाला आवडेल बघायला मुख्यमंत्री व्हायला? कोण कोण?
नाही, महिला सगळ्याच पक्षातल्या चांगल्या आहेत. मला वाटतंय की भाजपने कोणालाही संधी दिली तर त्या महिलेचा निश्चितच सगळे आदर करतील.
पंकजा मुंडे तशा अ, इच्छुक आहेत.
पंकजाताई जर इच्छुक असतील तर आमचे काहीच हरकत नाही. पंकजाताई निश्चितच मुख्यमंत्रीपदासाठी आक्रमक चेहरा आहेत.
वक्फ बोर्डाचं विधेयक मंजूर झालं, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
वक्फ बोर्डाच्या बाबतीतलं आत्ता मला इतकी काही माहिती नाही, पण काय झालं मला थोडंसं एक मिनिट.
करण्यात आलेला आहे
बरं बरं मला असं वाटतंय की वक्फ बोर्डाच्या बाबतीत जर राज्य सरकारने काही निर्णय घेतला असेल, केंद्र सरकारने जर काही निर्णय घेतला असेल तर तो योग्यच असेल.
केंद्र सरकार.
कारण सध्याचं राज्यातलं जे वातावरण आहे, मध्यंतरी नागपूरमध्ये घडलेलं असेल किंवा जातीयवादाच्या संदर्भातलं जे असेल, तर Maharashtra मध्ये जातीयवाद कधी नव्हता. सगळ्या जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. आज पांडुरंगाच्या दर्शनाला आपण बघितलं तर पांडुरंगाचं भक भक्त म्हणून, वारकरी म्हणून सगळे येतात. ते कुठल्या जाती धर्माचे आहेत कधी बघितलं जात नाही. पण सध्या चार पाच महिने झाले की जाती जातीयवाद जो आहे तो वाढत चालला आहे, तर तो जातीयवाद कमी झाला पाहिजे. आणि जे काही निर्णय आहेत ते केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जातीयवाद वाढू नये अशा पद्धतीचे निर्णय घेणं गरजेचं आहे.
Thank you.